राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट व महाविकास आघाडीच्या वतीने ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे व शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आज मोर्चा काढण्यात आला होता. आपण पाहतोय, महाराष्ट्रभर पावसाने रणकंदन माजवले असून पूर मराठवाड्यासह महाराष्ट्रातील बहुतांश भाग हा पूरग्रस्त झाला आहे आणि अशा पूरग्रस्त भागात शेतकरी उद्ध्वस्त झाला असून या शेतकऱ्यांची काळजी आमच्या विद्यमान आमदारांना नाही. आमच्या विद्यमान आमदारांना शेतकऱ्यांच्या बांधावर जाण्याऐवजी घर एसीत राहून घरी राहणे पसंत केले आहे. ही दुर्दैवी बाब आहे. एकीकडे शेतकरी आत्महत्या घेण्याच्या परिस्थितीत असताना आमच्या आमदार, जे आमदार आहेत त्या घरी बसतात, इतकं दुर्दैव आहे आणि या परिस्थितीचंही त्यांना काही भान नाही. या संदर्भात सुद्धा मोठ्या प्रमाणात राजकारण आहे, राजकारण करत आहे. जिथे तिथे क्रेडिट घेण्याचं काम करत. ज्यावेळेस विरोधी पक्षांनी आम्ही जेव्हा आवाज उठवला त्यानंतर त्यांनी तहसीलमध्ये बैठक घेतली. बैठकीनंतर त्यांनी पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत असे आम्हाला जाणवले. परंतु त्याच आधी आम्ही तहसीलदारांशी भेट घेतली होती व त्यांनी सांगितलं होतं की सर्व काही आम्ही सरसकट आम्ही त्या यादीत टाकलं आहे. मग असे असताना तुम्ही बैठक घेण्याचं नाटक का करता, हा आमचा प्रश्न आहे. तुम्हाला या आमच्या शेतकऱ्यांविषयी काही कळवळ असेल तर विधिमंडळात हा प्रश्न मांडून शेतकऱ्यांना भरीव मदत मिळवून द्यावी ही आमची मागणी आहे. धन्यवाद.